भारतीय जनता पार्टीचे सर्व सदस्य, शिंदे सेनेचे सदस्य, अजितदादांच्या राष्ट्रवादीचे सर्व काही सदस्य, आज या ठिकाणी मी पत्रकार बांधवांना पण सांगू इच्छितो की आम्ही महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. सर्व महायुतीच्या घटकांनी आमच्याबरोबर या ठिकाणी काम करावं अशी आम्ही या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, जसं शिंदे साहेब, अजितदादा, सगळे महायुती राज्यामध्ये त्याच धर्तीवरती या ठिकाणी पण काम करावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. आदरणीय आठवले साहेब आहेत, अविनाश वकील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे सहकारी शिंदे सेनेचे माने या ठिकाणी उपस्थित आहेत. आता काही तांत्रिक कारणामुळं दादांचं काय आणखी निश्चित नाही, म्हणून ती काही जिल्हा अध्यक्ष काय निरोप द्यायचा देतील, आम्ही वाट बघून आहोत. परत आणखी पत्रकारांनी तहजमा करू नये म्हणून हे सगळं खुलासे अगोदर थोडं थोडं करत करतो. आणि आज या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थाने मित्रत्वाच्या नात्यानं या ठिकाणी सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी काम करण्याची आमची प्रामाणिक भावना आहे. या ठिकाणी कोणालाही दुजाभाव करण्याचा आमचा कुठलाही हेतू प्रयत्न असणार नाही. आदरणीय जयाभाऊच्या मार्गदर्शनाखाली आम्ही म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळेजण निवडणूक लढवतोय आणि जयाभाऊ रात्रीचा दिवस करून आता एवढी धावपळीतनं त्यांना पंढरपूर, पंढरपूरनं बार्शी, बार्शीवरून आता अक्कलकोटला चालले आणि एवढ्या घाई गडबडीमध्ये सुद्धा सगळ्यांना फेस टू फेस या ठिकाणी बोलले. खास करून नगराध्यक्ष पदाच्या त्यांनी मुलाखती घेत गेले आणि आज आपण सर्व उमेदवारांच्या या ठिकाणी बांधवांनो मुलाखती घेत असताना आता तुम्हाला पण माहित आहे आणि मला पण माहित आहे, जवळपास सगळ्याच गोष्टी तुमच्या पण लक्षात आहेत आणि आम्ही काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पण लक्षात आहेत. परंतु हे सगळे आपण काम करत असताना मिळून मिसळून आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्याला विधानसभेला मुकावं लागलेलं आहे. आज आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून इतिहास घडवला विकास कामांचा. कधी नाही एवढी आता जयाभाऊनी पण पाहिलं असेल की रस्ता येताना किंवा सगळे बार्शी शहराला जोडणारे कॉन्क्रीटचे रस्ते असतील, बगीचे असतील, खेळाची मैदान असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, त्याचबरोबर शहरामधल्या घरकुल योजना आहेत. जवळपास पाच हजाराहून अधिक आपण गोरगरिबांना घरं देऊ शकलो. पंधराशे शहाण्णव घरांचा प्रोजेक्ट सुद्धा त्या ठिकाणी जवळपास आता साडेतीनशे चारशे घरं पूर्ण झाले आहेत. उर्वरित आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे. आणि अशा रीतीनं संपूर्ण शहरामध्ये गल्ली बोळातील रस्ते, कॉन्क्रीट, काय डांबरीकरण असेल, गटरी असतील, पाईपलाईन असेल, दोनशे शहाण्णव कोटीची पाणी पुरवठा योजना या ठिकाणी आदरणीय साहेबांनी बार्शी करता दिली. जवळपास चार कोटी लिटर पाणी आपल्याला रोज येतं. आणि या सगळ्या विकासाला घेऊन आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं बांधव. आणि एवढा विकास करून सुद्धा राज्यातील माझ्या सहकारी मित्रांना सगळ्यांना आश्चर्य वाटलं की एवढं फडणवीस साहेबांनी बेरर चेक म्हणले बार्शी, आणि घोटाळा झाला कुठं, परंतु आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की बांधवांनो नेमकं विधानसभेच्या अगोदर काय घडामोडी घडल्या आणि थोडं जातीपातीचं राजकारण मलाही वाटलं नव्हतं की घडल, परंतु थोडंफार झालं. परंतु यापुढे असं राजकारण होऊ नये अशी माझी नम्रतेची या ठिकाणी विनंती आहे. कारण आपण जातीपातीच्या राजकारणाकडे जर गेलो तर आपल्याला फार मोठी बार्शी तालुक्याला, बार्शी शहराला किंमत मोजावं लागणार. आपण पाहतोय की पाच वर्षाच्या अडीच वर्ष पाठीमागची बोलू नका, पाच वर्षाच्या अडीच वर्ष तर आपल्याला काहीच काम करणं शक्य नव्हतं, तरी सुद्धा डीपीडीसी मध्ये भांडून किंवा विधानसभेमध्ये भांडून त्या ठिकाणी आपण निधी खेचून आणला काही ना काही आपल्या हक्काचा. आणि अडीच वर्षात तर काय बेमाप या ठिकाणी आपण किती निधी मिळत होता त्याचं गणितच नसायचं दर आठवड्याला. परंतु एक वर्षामध्ये माझे पत्रकार बांधव पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या लाईव्हच्या तुमच्या माध्यमातून सगळी जनता पण पाहते, भाऊ पण बोलणार आहे. या वर्षामध्ये किती निधीची पत्रकार परिषद झाली बार्शीकरांनी पाहिलेल्या बांधवांनी, किती आपण पायावरती मोठा धोंडा मारून घेतलेला आहे हे सगळं बार्शीकरांना माहित आहे. मला जाणीव आहे या ठिकाणी या तालुक्यातलं राजकारण भौगोलिक दृष्ट्या परिस्थिती बहु थोडी वेगळी आहे. कारण या ठिकाणी एवढं विषयाचे प्रयोग केले जातात या शहरामध्ये की मी जशी निवडणूक लढवतोय तसं शहरामध्ये अडीच तीन अडीच तीन हजार सातत्यानं मायनस या ठिकाणी विधानसभेला असतो, परंतु ग्रामीण भागामधून बारा तेरा चौदा हजाराचा लीड असतो. पण शेवटी राजकारणामध्ये मी काम करत असताना आता एक चार वर्ष प्रशासकाची गेली, परंतु माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये वीस वर्ष नगरपालिका आपण ताब्यामध्ये यशस्वी झालेल्या आहेत. त्याला असंख्य कारण आहेत किंवा कुठल्या टॅक्टिक वापरल्या ते पण माहिती आहे. आणि माझी खास करून मी का सांगायला लागलो मित्रांनो की विधानसभेला आपल्या पायावरती फार मोठा धोंडा पडलेला आहे आणि आपल्याला कुठल्या माध्यमातून कुठल्या विषयावरती आपण निवडणूक हारलो हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, कुणाला सांगण्याची काय गरज नाही. लहान लहान मुलांना सुद्धा हा विषय लहान बाळापासून ज्यांना समजतंय तिथनं वयोवृद्धापासून पासून माता भगिनी हा विषय माहिती आहे. त्याच्यामुळे एक जी चूक झाली आपली, चूक म्हणता येणार नाही, तो माझा हक्क होता. मी पडोळे साहेबांसाठी काय करायचं त्या बिचाऱ्याने माझ्यासाठी काय केलं मला त्याची जाणीव आहे. त्यामुळं माझं काय जरी झालं ना, आज पण उद्या भाऊ आणि उद्या पण उद्या, मी कुणालाच भेट नाही, मी पण नातेपुर माणूस आहे, मला काय कुणाच्या भ्यायची गरज नाही. मी एक साधा कार्यकर्ता म्हणून जरी काम करत राहिलो तरी मला माझा अभिमान आहे, कारण मी सहा निवडणुका लढल्या नाही. त्यामुळं चार निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, दोन निवडणुकीमध्ये जिंकलो, पण माझी जी काही इमेज इज्जत आहे बार्शी शहरामध्ये ती काय दोन तीन हजार मताचं इकडे तिकडे होते, पण मला जी मान सन्मान आहे ती कधी कमी पडला नाही कार्यकर्ता म्हणून. आणि मी कार्यकर्ता म्हणून काम करण्यामध्ये सुद्धा कमी पडलेलं नाही. रोज माझं माझं काम चालू असतं. भविष्यात पण हातात काठी टेकून जरी मला ऑफिसला जायची वेळ आली तरी मी म्हातारपणापर्यंत तुमची सेवा करत राहणार. त्यामुळे कुणीही काळजी करण्याचं पत्रकार आहे का?
फक्त कुणाला भिवून काम करा म्हणलं तर ते आपल्या बापाच्या ना होणार पण नाही, आपल्या स्वभावात पण नाही, रक्तात पण नाही. फक्त मला मी तुमच्या हात जोडून नम्रतेची विनंती करतो की माझी पण पोटतिडीक आहे, ज्या पद्धतीने शहरातला विषय आहे त्या पद्धतीने आज ग्रामीण भागाला पन्नास हजार एकर जमीन कशाला म्हणतात अडीच वर्षात आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका कृपादृष्टीमुळं पन्नास हजार एकर जमीन आज बागायत झाली. आता सात अभिमान आहे, सगळ्यांच्या शेतात आता पाणी गेले. आज हजारो तरुणांना रोजगार मिळाले. एम I D C मध्ये सबस्टेशन झालं, पाणी झालं, कारखाने उभा राहिले. आणखी पण शहरामध्ये फार बेकारी आहे, आठ आणि दहा बारा हजारावरती पोरं काम करतात. कार्यकर्ते तुम्हाला आवर्जून सांगतो आणि ह्या गोष्टी आपल्या जनतेपर्यंत पण तुम्ही पोहोचवा, मी भाषणामध्ये सांगणारच आहे. आपल्याला आणखीनही गाताची वाडी जशी एम I D C तिथे जागेची अडचण परत निर्माण झाली, तीन एम I D C करायच्या. भगवंत तीर्थक्षेत्राचा विषय आपल्याला आपल्याला आणखीनही एक लाख एकर जमीन या ठिकाणी वलिताखाली आणायची, रोजगार निर्माण करायचा आहे. ह्यांच्यासारखं घरात बसून जातीपातीचं राजकारण आपल्याला करायचं नाही किंवा कुठंतरी कुणाला तरी माझ्या अंगावर सोडून सगळे जवळचे काही काय खंडोजी कोपडे तिकडे पाठवले आणि माझ्या अंगावरती कुणाला सोडून इथं विषारी प्रचार या ठिकाणी केला आणि भाऊ विधानसभेनंतर सुद्धा तीन तीनदा कुमकुमी आली त्या ठिकाणी यायला जायला नाट्य करायला. आता काय मी त्याचा विचार करत नाही किंवा काही नाही, फक्त बार्शी शहराचा, बार्शी तालुक्याचा आपल्याला विचार करायचा. त्यामुळं माझ्यापेक्षा सगळ्यात जिम्मेदारी आता मित्रांनो तुमच्यावरती आहे, कारण तीन निवडणूक आहेत आपल्या. दोन तारखेला नगरपालिकेचं मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे, सात तारखेला मार्केट कमिटीचे मतदान आहे, आठ तारखेला निकाल आहे आणि तिथनं लगेचच पंधरा वीस दिवसातच जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. आम्ही विधानसभेला ठीक आहे, झालं गेलं गेलं मिळालं, विसरलो का नाही. दुसऱ्या दिवशी नऊ वाजता ऑफिसला आहे माझं, काही वाटलं नाही मला. का तर मला माहित होतं काय होणार आणि काय नाही. ते आपण जे करायचं ते करायला काय मागं पुढं पण गेलो नव्हतो आणि ज्या काय परिणामाची पण त्या ठिकाणी काळजी करण्याचा कुठला प्रश्न उद्भवत नव्हता. परंतु विधानसभेला झालंय जाऊ द्या, कुणालाच वाटत नव्हतं भाऊ, अक्षरशः आश्चर्य की अशी काय काय नंतर भीड होत होती. आम्हाला म्हणायची सरकार जर आलं त्यांचं आम्हाला बार्शी तर ठेवणार नाही, म्हणजे इतक्या टोकाला जाऊन विषारी प्रचार केला आणि बार्शीकरांना पण काय झालं वाटलं की खरंच त्या लोकसभेमुळे इथं पण काय गडबड गडबड होती काय की थोडा संभ्रम निर्माण झाला होता, यासारखी कारण होती. पण आता खऱ्या अर्थानं तो पराभवाचा विषय पुसण्याची वेळ आपल्या सगळ्यांवरती आलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मी नम्रपणे तुम्हाला सांगतो की कुणीही उमेदवार आता इच्छुक भरपूर आहेत, आता जवळपास दीडशेच्या आसपास गेलेत. आपल्या बेचाळीस जागा आहेत आणि नगराध्यक्षाची एक त्रेचाळीस जागा आहे, आता दीडशेच्या पुढे आकडा गेलेला आहे. आणखीनही उद्या तीन वाजेपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे भाऊ पन्नास जण इच्छुक होणार आहेत. परंतु मित्रांनो, तुम्ही सगळे तोलामोलाचे, तुम्ही दोन दोन तीन तीन जण एका एका प्रभागामध्ये इच्छुक आहेत. मला ही जाणीव आहे की तुम्ही प्रत्येक कार्यकर्ता हा मी काहीतरी बनन मी नगरसेवक होईल, मी नगराध्यक्ष होईल, मी सरपंच होईल, ग्रामपंचायत सदस्य होईल, सोसायटीचा सदस्य होईल, सोसायटीचा चेअरमन होईल, पंचायत समिती सदस्य होईल, जिल्हा परिषद सगळे खासदार आमदार होईल, या भावनेनंच काम करत असतो. पण काम करत असताना जर एक जागा आहे, चार जण तुम्ही तिकीट मागत असाल तर माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी पार्टीचा निर्णय हा अंतिम जर तुम्ही मानला तर कुठलीही ताकद किती पण नाटकं करू द्या, जर नगरपालिका नाही आली तर नावच बदलतो, फक्त तुम्ही लफड करू नका. बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिन्हीच्या तिन्ही सत्ता आणू, फक्त आपल्यातला एकही कार्यकर्ता नाराज होता कामा नये. तुम्ही गेल्या वेळेस बघितलं, आशीबाईंना आपण उभा केलं, चाळीस पैकी एकोणतीस नगरसेवक आपण निवडून आणले आणि जवळपास पाच जणांनी आपल्यात प्रवेश केला, म्हणजे बहुत चौतीस जणांची संख्या आमची त्या ठिकाणी झाली. आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यातले मालक पण आले आणि ढगे पण आमच्या बाजूने वकील साहेब आले, सगळीच आली. पण थोडी माशी शिकली, जाऊ दे, शिकू द्या, बघू पुढच्या पुढे विधानसभेचं. आता काय, आता विधानसभा नाही, चार वर्षांना जायची विधानसभेच्या वेळेस विधानसभा असेल, काय असेल ते असेल पुढच्या पुढं. परंतु या ठिकाणी सगळ्याला एक संदेश पण त्या दिवशी मिळालेला मिळालेला आहे ना, मिळाला ना. मी मित्रांनो माझ्या घरापासून, माझ्या मुलापासून सुरुवात करतो, बरोबर आहे. मग आता हे आदर्श तुम्ही घेणार का नाही सगळेजण? केली का नाही रणवीरपासून सुरुवात? दुसरा मुद्दा तुम्ही नानाचा काढला, तिथं पण ब्रेक लावला का नाही? आता काय पाहिजे तुम्हाला माझ्या कुटुंबाकडनं त्याग? आता आणखीन पार्टीला काय पाहिजे माझ्याकडनं तुम्ही सांगा. ह्याच्यापेक्षा माणूस काय करू शकतो? आणि मी तुम्हाला पण माहित आहे मित्रांनो, फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्यानं किंवा त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्यावेळेसपासून ताकद दिली किंवा त्याच्या अगोदर पण थोडंफार प्रयत्न करायचो, पण ज्यावेळेस साहेबांनी भाऊ मला ताकद दिली, तुम्हाला कशात कमी पडलोय सांगा मी? ग्रामपंचायतीला कमी आहे का सोसायटीला कमी आहे का कशाला कमी? फक्त एवढीच इज्जत ठेवा, नगरपालिका, बाजार समिती आणि जिल्हा परिषद जर तुमच्यामध्ये नाराजी एक जण पण नाराज नाही झाला ना, कुणीच काय करू शकत नाही आपल्याला. तुम्हाला पण माहित आहे, मला पण माहित आहे. आता अध्यक्षांच्या वेळेस आपण नगराध्यक्षांच्या वेळेस त्यांना सगळीजण चार इच्छुक असायचे, कुणाचे उमेदवारी तिघा जणांना हात जोडून समजून सांगायचो. आणि काळजी करू नका, कुणी जर उमेदवारी नाही मिळाली तर आपण पार्टीच्या पदावरती आहेत, कुठल्या पदावरती आहेत, कुठल्या ना कुठल्या पदावरती ऍडजस्ट करू ना. आणि कोणी काय म्हातारं झालं काय, पुढच्या निवडणुकीत त्याचा विचार करू. आता एखादा चालू नगरसेवकाला सुद्धा मी सांगणार आहे, तू शांत बस. आता ह्याच्यापेक्षा काय आणखी त्यांनी ऐकायचं? असं नाही की शंभर टक्के सगळ्या नगरसेवकाला तिकीट मिळणार आहे, जाहीर सांगतो मी. हा, म्हणजे जिथं काय काय जर आता ज्यांचं मेरिट असून सुद्धा मी तुम्हाला एक आदर्श घालून दिला की थांबा, थांबणं गरजेचं आहे. त्या तुम्ही सगळेजण थांबणार ना, ज्याला थांबणार त्यांनी मला हात वर करून सांगा, सगळे शपथपूर्वक सांगा की पार्टीची निर्णय घेऊन ती मान्य होईल. हात वर करून सांगा, नाहीतर मग त्याचा काय उपयोग असणार नाही. आता कुणाच्या हातात वर होईल काय भानगड आहे? सगळेजण तुम्ही म्हणून मी म्हणलं जे आता बोललोय त्या पद्धतीनं. आणि आम्ही मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो, असा एक एक शब्द एक सुद्धा प्रभाव म्हणजे एक शब्द असा येणार नाही आमच्यावरती, आम्ही जे बसलेले सगळेजण, की माझ्यावरती अन्याय झाला बस. बरोबर आहे. आमच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमची? कोणी गरीबाचा कार्यकर्ता राहू द्या, श्रीमंताचा राहू द्या, गरीब आहे म्हणून त्याची उमेदवारी, श्रीमंत आहे म्हणून त्याची उमेदवारी, असं काय होणार नाही. एक सुद्धा अन्याय होणार नाही आम्ही देतो. जिथं मिटतंय तिथं ऑफिसला मिटवलं जाईल, ते उमेदवारी जाहीर केल्या जातील. जिथं टाय लागलाय त्या गल्ली गल्लीत मी विचारायला स्वतः येणार. आम्ही चार पाच जी काय आमची वीस जणांची कमिटी असेल त्याच्यापैकी पाच पाच जण पाठवून लोड झाला, नाहीतर आम्ही वीसच्या वीस जण येऊ, मी स्वतः येऊ. कुठेही कुणावरती एकाही कार्यकर्त्यावरती एकाही उमेदवारावरती अन्याय होणार नाही याची शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही पण मला खात्री द्या की जो भारतीय जनता पार्टी महायुती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील आणि त्या पद्धतीने सगळ्यांनी कामाला लागावं. आणि वीसच दिवस राहिले मतदानाला, वीस दिवसामध्ये प्रचार संपतोय, दोन तारखेला मतदान आहे. सगळ्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढवत असताना आपला नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक दोन तृतीयांशपेक्षा बहुमत जास्त अशा पद्धतीनं ताकदीने ही निवडणूक सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती मी बहुला शब्द देतो. तो निश्चितपणानं नगरपालिका, बाजार समिती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. फक्त जे काही घटना घडल्या ती एक वर्ष झालं आमच्या बार्शीकरांना चाहूल लागली हो की दहा वर्षे बार्शी भागात गेली, पंधरा वर्षे तेवढी बार्शी मागं जाऊन देऊ नका. प्रचंड असा गेल्या वर्षाचा पण बॅकलॉग भरून काढा आणि चांगल्या पद्धतीचा निधी देऊन या बार्शीतल्या तरुणांच्या हाताला काम द्या, शेतकऱ्याच्या शेताला पाणी द्या, एवढीच आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि भगवत तीर्थक्षेत्र आराखडा जे आमचं ग्रामदैवत आहे हे मंजूर करण्याकरता आपण या ठिकाणी बैठक लावावी अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि आदरणीय भाऊंना अक्कलकोटला जायचं असल्यामुळे माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. आणि परत एकदा आज भाऊंना या ठिकाणी येऊन मुलाखती घ्यायच्या त्या परत एकदा उद्या किंवा परवा दिवशी सगळ्या उमेदवारांना मी निरोप द्यायला आहे. सगळ्यांनी माझ्यासमोर जातीनिहाय मतदारांची संख्या सांगायची, मी काढून ठेवली, कोण किती त्या ह्याच्यात पास होतोय, कुणाचा किती अभ्यास आहे हे मी चेक करणार आहे. मला रात्री दोन दोन वाजू द्या, एक दिवस लागू दोन दिवस लागू, एक दिवस दहा प्रभाग, दुसऱ्या दिवशी अकरा प्रभाग, आणि सगळ्यांची परीक्षा पूर्ण अत्यंत कठीण परीक्षेतूनच उमेदवारी दिली जाईल असं या ठिकाणी अभिवाचन देतो. आदरणीय भाऊंनी.